कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. विद्यार्थ्यांचे दुचाकी वापरण्याचे वाढते प्रमाण धोकादायक, अपघातांच्या प्रमाणात वाढ, अधीक्षकांनी शिस्त आणि कायद्याचा पाठ देण्याची गरज. राज ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर मनसेचा बारवर हल्लाबोल, नाईट रायडर बारवर मध्यरात्री कारवाई. शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार नाही, राष्ट्रवादीच्या प्रवेश सोहळ्यानंतर भरतशेठ गोगावले यांची टोलेबाजी. आणि महेंद्र घरत यांच्या परदेश प्रवासाला पंचवीस वर्षे पूर्ण, प्रवासाची पंचवीशी पुस्तकाचे भव्य प्रकाशन. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरात शाळा आणि कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांकडून दुचाकी वापरण्याचं प्रमाण झपाट्यानं वाढलं असून त्यामुळे अपघातांच्या घटनाही चिंताजनक पातळीवर पोहोचल्या आहेत. दोन दिवसांपूर्वी जगबुडी पुलावर दोन विद्यार्थ्यांचा दुचाकी अपघात झाला, ज्यात एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी आहे. अल्पवयीन असूनही परवाना नसताना दुचाकी चालवणं, बेदरकार वेग, स्टंट करताना अपघात हे प्रकार सातत्यानं समोर येत आहेत. भरणे नाका मोरवंडे परिसरात हे विद्यार्थी धोकादायकरित्या गाड्या चालवत असतानाही महामार्ग पोलीस, वाहतूक पोलीस आणि स्थानिक पोलीस दुर्लक्ष करतायत, अशी संतप्त प्रतिक्रिया जागरूक नागरिकांकडून व्यक्त होते आहे. शाळा महाविद्यालयांचे पदाधिकारी, विद्यार्थ्यांचे पालक, संस्थाचालक यांना पोलिसांनी मार्गदर्शन करावं, कायद्याची जाणीव करून द्यावी अशी मागणी जोर धरती आहे. खेडमधील नागरिकांनी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्याकडे यावर कडक मोहीम राबवून अल्पवयीन वाहनधारकांविरोधात कारवाईची मागणी केली आहे. अपघात टाळण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचे प्राण वाचवण्यासाठी आता कडक पावले उचलणं आवश्यक झालं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी शनिवारी पनवेलमध्ये घेतलेल्या सभेत रायगडमधील अनधिकृत डान्स बारवर कडकडून टीका केली आहे. छत्रपतींच्या राजधानीत असे बार कसे सुरू असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. राज ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर केवळ काहीच तासात मनसे कार्यकर्ते सक्रिय झाले आणि शनिवारी मध्यरात्री पनवेल तालुक्यातील कोन गावातील नाईट रायडर या लेडीज बारवर धडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत बारमधील फर्निचरची फोडाफोड करण्यात आली, तसेच हा बार रात्री बारा वाजेपर्यंत सुरू असल्याचं देखील उघड झालं आहे. राज ठाकरेंनी शेतकऱ्यांच्या जमिनींचा मुद्दा उपस्थित करत अमराठी बार मालकांविरोधात नाराजी व्यक्त केली होती. त्याच्या तात्काळ परिणामस्वरूप ही कारवाई घडल्याचं बोललं जात आहे. जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाला कडक पावलं उचलण्याची गरज आहे अशी चर्चा सध्या रंगती आहे.
सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो हा रायगड जिल्हा आहे ना हो, हा आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहेत.
रायगड जिल्ह्यात शिवसेनेला अजून चेकमेट देणारा नेता तयार झाला नाही अशा शब्दात मंत्री भरत शेठ गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर टोला लगावलाय. त्यांनी कोणाचंही नाव न घेता थेट सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधल्याचं स्पष्ट दिसून येत आहे.
हा म्हणणं आपलं बरोबर आहे, कारण त्यांना आम्ही एकच मतदारसंघावरती आतापर्यंत ठेवलेलं आहे. गेल्या अनेक वर्ष आपण पाहताय, तरी आज जर आपण पाहिलं तर माजी आमदार माणिकराव जगताप यांची मुलगी, अशोकदादा साबळे यांचा मुलगा, त्यानंतर मधुकर ठाकूर यांचा मुलगा, या तिन्ही माजी आमदारांच्या मुलांना घेऊन कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपण शिवसेनेला चेकमेट देऊ शकतो, परंतु अजून शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार झालेला नाही आहे. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करूया. दूध का दूध पाणी का पाणी, ज्या वेळेला निवडणुका होतील त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ.
समाजसेवक दत्ता कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त माध्यमिक विद्यालय दादर येथे वॉटर फिल्टर आणि कूलरचे उद्घाटन रायगडचे अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या हस्ते पार पडले. या उपक्रमांतर्गत शाळा परिसरात वृक्षारोपण आणि पेणमधील पत्रकारांना प्रत्येकी पाच लाखांचा विमा देण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी ढोल, ताशा आणि लेझिम पथकाच्या गजरात मान्यवरांचं स्वागत केलं. दत्ता कांबळे यांनी सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या कार्याचा उल्लेख करत विद्यार्थ्यांमध्ये I P S, doctor, engineer घडावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. या सोहळ्याला अनेक मान्यवर, शाळेचे शिक्षक, पालक आणि वक्रतुंड मित्रमंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वप्नील पाटील, सूत्रसंचालन रोशन पाटील आणि बी एस पाटील तर आभार प्राचार्य डी एस पाटील यांनी मानले.
आम्ही तुमचे ऋणी आहोत. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना सांगायचे की याच्या संस्कारातून आज निश्चय करा की मी मोठा होईल आणि कुटुंब, समाज आणि देशाची सेवा करेल आणि या देश संपूर्ण जगामध्ये आनंदाने नांदेल याची मी याच्यासाठी मी कारणीभूत करेल असा निश्चय करण्याची गरज आहे आणि दत्ता कांबळे सारखं बनण्याची गरज आहे. तुम्ही सर्वांनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी. दत्ता कांबळेजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आमच्या पोलीस विभागाकडून खूप खूप शुभेच्छा देतो. त्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंना मी धन्यवाद व्यक्त करतो. सर्व विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलून सन्मानित केलं आणि सन्मानित केलं म्हणून मी तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करून.
ध्येय संकल्प फाउंडेशनतर्फे समाजोपयोगी उपक्रम राबवण्याची परंपरा कायम राखत मंडणगड तालुक्यातील भराडी येथील अंध विद्यार्थ्यांच्या शाळेला खास भेट देण्यात आली. यावेळी उद्योजक सचिन चाळके यांचा वाढदिवस या मुलांसोबत साजरा करत जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे या भेटीवेळी मुलांनी आपल्या गोड आवाजात सुमधुर गाणी गाऊन मान्यवरांचं स्वागत केलं आणि सगळा परिसर आनंदमय झाला. यावेळी ध्येय संकल्प फाउंडेशनचे संस्थापक बाळू सनगरे, सचिन चाळके, सतीश आमरे, संतोष गोंबले, रोशन कालेकर, शुभम चाळके, विजय आमरे हे सर्व उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण झाला, तर समाजातील अनेकांना असं सकारात्मक कार्य करण्याची प्रेरणा मिळाली आहे. कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या परदेश प्रवासाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं प्रवासाची पंचवीशी या पुस्तकाचं प्रकाशन आणि जुन्या आठवणींचा विशेष कार्यक्रम पनवेलमध्ये मोठ्या थाटात पार पडला. या कार्यक्रमात शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील आणि लोकनेते रामशेठ ठाकूर हे दोघेही एकत्र जुन्या आठवणींमध्ये रमले. एकोणीसशे नव्याण्णव साली सुरू झालेल्या महेंद्र शेठ यांच्या परदेश प्रवासात त्यांनी साठपेक्षा अधिक देशांना भेटी दिल्या आणि अनेक नातेवाईक, मित्र, कर्मचाऱ्यांना देखील परदेश प्रवासाची संधी दिली. याच अनुभवांची आणि आठवणींची प्रवासाची पंचवीशी हे पुस्तक स्वरूपात निर्मिती करण्यात आली असून याचे प्रकाशन रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात आमदार बाळाराम पाटील, संदीप चव्हाण, भूषण पाटील, अरुण भगत, भारती पवार यांच्यासह महेंद्र शेठ घरत यांचे परदेशी सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवादात वाद असतायत. मी विनंती करतो.
आनंद वाटला. महेंद्राचं वैभव बघून पण मला आनंद वाटला. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो की या प्रगतीमध्ये प्रवास हा महत्वाचा आहे. तुम्ही इतिहासामध्ये बघितलं असेल, आपल्या लहानपणी आमच्या पुस्तकात रामशेठ वगैरे आम्ही शिकलो त्यावेळेला चीनचा प्रवासी भारत वर्णन त्याचं आणि ते मोठं वर्णन आपल्या वेळेला होतं. त्याचं नाव विसरलो मी, प्रवासी.
हा, मी विसरलो. तर तो त्याच्या त्याच्यामुळे जे जगामध्ये भारत किती कसा वैभवशाली आहे हे गेलं, त्याने इतिहास लिहिला म्हणून.
त्याप्रमाणे माझे एक तीस पस्तीस ते देश फिरून झाले किंवा चाळीस, कोण हिशेब करत ठेवत नाही, मी कसलाच हिशेब ठेवत नाही. हा, <laughs> काही हिशेब ठेवायची मला गरजच वाटत नाही. बस पांढरा शर्ट पांढऱ्या पॅन्टीमध्ये आपण आलोय, जाताना ती पण शरीरावर नसणार आहे. तर अशा पद्धतीने त्यामुळे आपल्याला जास्त चिंता करायची गरज नाही. पण महेंद्रसारखी माणसे भेटली की मजा येते. तो मला उत्सुक, मला आणखीन उत्तेजन देतो, हे करूया ते करूया, हे करायचंय ते करायचंय, आणि त्याच्यामुळे काम करायला आपल्याला मजा येते. पैसे दिले घेतले हिशेब करायची गरज नाही, नव्हते आणले नव्हते घेऊन जायचं नाही आहे. पण हे असं महेंद्र घरात तुम्ही असेच फिरत राहा, सारखे फिरत राहा, मिसेसला प्रत्येक वेळा घेऊन जा.
माहिती आहे ना साधारणतः, पण तरी आपलं सांगून ठेवतो आणखी कुठल्या सुद्धा. आणि या ह्याच्यातून बहिणीने नेलं, कामगारांनी नेलं, सर्वांनी नेलं, म्हणजे पुण्य आहे. मी एकदा इथे गेलो होतो दिल्लीला, सत्तर लोकांनी घेऊन गेलो होतो विमानाला. म्हणजे विमानामधले अर्धे विमान आम्हीच भरलं होतं. आईची इच्छा होती विमानात बसायची, म्हटलं चला. मग बहिणी भावंड सगळ्यांना घेऊन गेलो होतो. त्याच्यानंतर मी गेलो असेल पंचवीस तीस लोकांना घेऊन वगैरे गेलो असेल, चाळीस लोकांना घेऊन गेलो असेल. मग आमची काँग्रेसची टीम याच्या त्याच्यात गेलो. पण आता त्यापेक्षा जास्त, माझ्यापेक्षा डबल लोकांना घेऊन जायचं काम महेंद्र करतोय. पंचवीसशे नंतर पन्नासशे होईल. भरपूर बोलण्यासारखं आहे, प्रत्येक देशाचं वर्णन करता येण्यासारखं आहे. काय काय पाहिलं तेही बघता येईल. अनेक गमती जमती आहेत त्या पुस्तकामध्ये. आंबे आंबे आले ते आंबे आंबे नाहीत. माझ्या मुलाखतीमध्ये आंबे आंबे आले ना, ते जसं काय मगाशी जयंत पाटील बोलताना बोलले की व्हिसा काढायला जातो ना आपण, व्हिसा काढायला गेल्यानंतर ते माहिती विचारतात, तुमची प्रॉपर्टी काय, तुमचा उद्योग काय. तर आमचे कबन नाईक म्हणून होते ना अलिबागचे, तर ते काय करायचे, त्याच्या आंब्याची झाडं आहेत, <laughs> ते आंबे विकायचे असतात त्यांना ना, ते आंबे विकतो म्हणून सांगतो ना तो, तो आंबे आंबे करत होता नुसता तिथं. बाबाला फार हसू येत होतं ना. तर ते आंबे आंबे आले तर त्याच्यामध्ये असं याच्यातून काकी आमची काका काकी मधले नागावचे आहेत ना, ते आमच्यावर असायचे. आमच्या सुप्रियाताई ज्या आहेत ना, खरं जिल्हाध्यक्ष असताना पण जेवण बनवायच्या, त्यांच्याबरोबर काकी असायची, तीन चार लोक असे महिला भगिनी पण असायच्या आणि त्या त्यांचं जेवण वगैरे ते बनवायचे. आणि मंत्री संत्री पद सगळं सर्व उठून एकत्र जात होतं. मला वाटतं आता ही मजा तुमच्या पण वाटेला आली, तुम्ही भाग्यवान आहात. अशाच त्यांना साथ द्या, सगळ्यांनी महेंद्र घरतला साथ द्या आणि आणखीन मोठा आपण त्याला कोरोनाच्या हातभार लावूया इतकं सांगून माझे या परदेश प्रवासाच्या पंचवीस पुस्तकाचं प्रकाशन झालंय हे पण जाहीर घेऊन.
आणि रामशेठ ठाकूरजींनी असं सांगितलं की आजवर अनेक मेळावे कव्हर केले, जवळजवळ सहा ऑलिम्पिक त्या त्या देशात जाऊन कव्हर केलेले आहेत, अनेक आंतरराष्ट्रीय इव्हेंट कव्हर केलेले आहेत, परंतु परदेश प्रवासाची पंचवीशी साजरी करणारा हा माझ्या आयुष्यातला पहिला कार्यक्रम इथे साजरा झाला. सो मला उत्सुकता होती नेमका हा कार्यक्रम कसा असेल, काय असेल, आणि इथे आल्यावर याचा भव्य दिव्यपणा कळलं. कारण कसं असतं की माणूस स्वतः मोठा होतो, परंतु स्वतःसोबत जगाला मोठे करणारी जी काही मोजकी माणसे असतात त्यापैकी दोन माणसं तुमच्या समोर आहेत, एक रामशेठ ठाकूर आणि दुसरा महेंद्र शेठजी घरत. महेंद्र शेठजी, आपण मला जे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ते एकोणसाठ देश फिरलेले आहेत, मला वाटतं त्याच्यापेक्षा जास्त देश त्यांचे झालेले आहेत. आपण लहानपणी भूगोलाच्या इतिहासामध्ये किंवा इतिहास भूगोलाच्या आपल्या विषयामध्ये शिकलेलं आहे की जगामध्ये एकूण एकशे पंच्याण्णव देश आहेत, त्यातले एकशे त्र्याण्णव अधिकृत देश आहेत. पॅलेस्टाईन आणि मला वाटतं व्हॅटिकन सिटी यांना देशाचा दर्जा असला तरी ते युनोला संलग्न नाहीत, त्यामुळे अधिकृतपणे एकशे त्र्याण्णव देश आहेत. आणि महेंद्र शेठ घरतजी ज्या संस्थेचे भारताचे प्रमुख आहेत त्यांच्या जवळजवळ एकशे, मी चुकत नसेल, एकशे त्रेसष्ट देश त्या संघटनेला संलग्न आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात ज्या दिवशी तुमचा एका एकशे त्र्याण्णव देश फिरून होईल त्यावेळी मला नक्की परत या व्यासपीठावर यायला आवडेल. आणि तुमच्या कामाचा आणि प्रवासाचा वेग पाहता या संपूर्ण आयुष्यात तुम्ही भारताच्या पंतप्रधानांना मागे टाकाल एवढं मात्र नक्की, असं मला कॉन्फिडन्स आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.